साजरा करू शकत, कारण आपल्या जीवनाची म्हणतात ना आदी आणि अंत दोन्ही स्त्रीच आहेत आणि त्यांचा दर्जा एवढा मोठा असून आपण काय म्हणतो, महिलांना काय एवढं स्थान पाहिजे, महिलांना का असं, त्यांना का उच्च दर्जाचं स्थान दिले. मी शेवटच्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सांगते. पुरुष मंडळींना माझा प्रश्नाचं उत्तर द्या. मला सांगा, तुम्ही आपल्या सासरवाडीला किती दिवस राहता हो? हा, बाकी सगळेच ब्रह्मचारी आहेत का? हा, सांगा ना सगळे किती दिवस राहता? एक दिवस. महिला मंडळ तुम्ही सांगा बरं, तुम्ही आपल्या सासरवाडीला किती दिवस राहता? राहतच नाही. बरं, लग्न तर झालेलं दिसायले मला. सांगा, माझं झालं नाही तर मी सांगितलं असतं. किती दिवस राहता? आयुष्यभर. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आयुष्य जातं मला पुरुष मंडळीचं आयुष्य जातं, पण तुमच्या मनामध्ये आता बाकीचे पुरुष नवीन त्यांचं सोडून द्या, मी आताच्या पुरुषांचं आपल्या खेड्या भागातल्या पुरुषांबद्दल बोलत आहे, बाकीचं सोडून द्या. तुम्ही म्हणता ना महिला येड्या असतात येड्या असतात, ते येड्या आहेत म्हणून तुमचा संसार चालले. ज्या दिवशी त्या शाण्या होतील ना, घरात राहणार घरात राहणार नाही. म्हणून त्यांनी तशा आहेत म्हणूनच आपला संसार सुरळीत चालू आहे आणि ठीक चालू आहे. तुमचं आयुष्य जातं, पण तुमच्या मनामध्ये तुमच्या माहेराबद्दल जेवढा आदर आणि सत्कार आहे तेवढा त्यांच्या घरच्यांबद्दल करीत. यांनी कधी तुमच्या घरी माहेरी येऊन भांडे झाडझूड केले का हो? कधीतरी एकाने तरी नाही, बरोबर? तुम्ही कधीच त्याच्या इथं काम करत नाही, जाता खाता पिता मस्त बस, दोन मिनिटं झा दोन तीन मिनिटं झाले की चल ग लवकर, एक दिवस थांबलं बाई तुला साडी घेऊन देतो पण तू घरीच चाल, बरोबर ना? याच्या उलट आमचं महिला मंडळ बघा, लग्नाला दोन तीन दिवस झाले नाही, हाताचं काका नाही सुटत नाही तुमच्या घराला, त्यांच्या घरापेक्षा चांगल्या पद्धतीने सांभाळतात ना. ज्या महिलेनं कधी तिच्या माहेरी काम केलं ना, ती तुमच्या घरी येऊन काम करायला लागते, बरोबर? एखाद्या महिलेची कधी तब्येत बिघडू द्या, तिला ताप येऊ द्या, ती जर झोपलेली असेल ना तर तिला स्वतःसाठी कधीच उठून काही बनवून खाणार नाही. ताप जरी आले, डोकं दुखते, अंग दुखते, अंग सनसन करते तापीनं, स्वतःसाठी कधीच काही बनवून खात नाही. पण एवढ्यामध्ये तुमच्यापैकी कोणी येऊ द्या म्हणू द्या, लेकरांना म्हणू द्या आई भूक लागली, किंवा तुम्ही म्हणा भूक लागली का, काय करता तो ताप वगैरे सगळं गुंडाळून ठेवतात आणि उठून तुमच्यासाठी स्वयंपाक बनवतात. म्हणून त्यांचा अधिकार मोठा आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. पण तरी सुद्धा आपल्याकडं वर्चस्व कुणाचं असते? तुम्ही तिकडे बघा बरं, तुम्हाला घाबरायला ते. कुणाचं असते आपल्यावर वर्चस्व? पुरुषांचं असते. कारण आपली संस्कृती कशी आहे मला पुरुष प्रधान आहे. मला सांगा, अख्खे जे व्रत नियम आहेत ते एका पत्नीनं पतीसाठी धरायचे, बायकोनं नवऱ्यासाठी. एक उपवास सांगा बरं, जे बायको नवऱ्यानं बायकोसाठी धरायचे का आपल्याला सात जन्माला ते पाहिजे, त्यांना पाहिजे ना? आपण विचारा घरी जाऊन, हो नाही म्हणायचं. हो. अजून मला सांगा, तुमच्या कपड्याला टिकली कुणाच्या नावाची?
आहे हो? कुणाच्या नावाची? हा, मालकाच्या ना. मग महत्व मोठ्यानं सांगा ना, कुणाच्या? हा, पायात जोडवं, हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, डोक भांगात कुंकू, एवढं करून कडून पाया पडतात सौभाग्यवती भाऊ. आशीर्वाद कुणाच्या नावाचा आहे? त्यांच्याकडे तुमच्या नावाचं काय विचार?
काहीच नाही. पाय पाय पान हाणतात ना.
हा, शांत शांत. महत्वाचं म्हणजे असं इथं भांडण व्हायला नको. ऐका ऐका, एवढं करून आपल्यावर वर्चस्व कुणाचं राहते? त्यांचं. बरं, एखादी महिला आहे, तिचं लग्न झालं हे आपण ओळखू शकतो. तिच्या भांगात कुंकू, हातात हिरो बांगड्या किंवा पायात जोडवं दिसलं तर बरोबर ओळखू शकतो. यांना कसं ओळखावं? एखादा आयडेंटिटी कार्ड तरी आहे का की बाबा माझं लग्न झालं? एका गावामध्ये असा प्रश्न विचारला त्यांनी, ताई सोपं आहे म्हणलं पुरुषांना ओळखणं. का? काही नाही, ज्याच्याकडे ज्याचं तपासायचं हा त्याच्याकडे त्याच्या डोळ्यामध्ये टक्क बघायचं म्हटलं. टेन्शन मध्ये दिसलं म्हणजे लग्न, आनंदात दिसलं म्हणजे व्हायचं आहे, बरोबर? आणि लय मजेमध्ये दिसलं म्हणजे ठरलेलं आहे असं. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मला सांगा गा मंडळी, पुरुष मंडळी सर्व, मी तुम्हाला जर माझ्या गावी इथून आमडापूरला घेऊन गेली वाजत गाजत मस्त, माझ्या घरी जाऊन तुम्हाला भांडे घासायला लावले तर कसं वाटतंय हो? मग तुम्ही आमच्या महिला मंडळींना आणता, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, आए हम बाराती बाराती लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके. एवढा आनंदात आणून घरी येऊन भांडे घासायला झाडून काढायला होता, तरी सुद्धा महिला मंडळ कधीच काही आक्षेप घेत नाही, कारण त्यांना काय हवं असतं मला बघा. पती आणि पत्नी या दोघांचं नातं कसं आहे, हे बाईक राहते ना, मोटरसायकल बाईक, त्याचे दोन चाक बघा, एक जर काढलं तर ती चालते का हो? मागचं काढा पुढचं काढा, ती चालणार आहे का? अशा प्रकारे दोन चाक म्हणजे पती आणि पत्नी आहे. जोपर्यंत ते चाक दोन्ही सुरळीत चालत नाही तोपर्यंत गाडी चालत नाही, आणि जोपर्यंत पती आणि पत्नी या दोघांचं नातं सुरळीत राहत नाही, दोघं एकमेकांना समजून घेत नाही, दोघांना समान अधिकार येत नाही, तोपर्यंत त्यांचं सुद्धा नातं सुरळीत चालू शकत नाही. आपण काय करतो, तुला काय कळतंय ग बस, तुला काय कळतंय ग बस, तुला काय कळतंय ग बस. आपलं पोरग हेच ऐकते, मग मोठं झाल्यामध्ये आई तुला काय कळतंय ग बस, सून आली की ते म्हणते तुम्हाला काय कळतंय तुम्ही का. ते बिचारी म्हातारी होते मरते पण तिला कळते कधी हे कुणाला कळत. आणि महत्वाचं म्हणजे बरेच जण म्हणतात की इथं हे करू नये महिलांनी, ते करू नये महिलांनी. मला तरी वाटते की अरे नारी नारी क्या करते हो नारी रतन की खान, के नारी नारी क्या करते हो नारी रतन की खान, इसी नारी से पैदा हुए प्रल्हाद भीष्म और हनुमान.
सगळं काही नारीपासूनच आहे, पण आपण त्या नारीलाच कधीच मान सन्मान देत नाही. बारा जानेवारीला जिजाऊ मासाहेब की जय, जिजाऊ मासाहेब की जय म्हणून जर तुम्हाला जयंती साजरी करायची असेल ना, नाही केलं तरी हरकत नाही. आणि आता काय त्या सिंदखेड राजाच्या जिजाऊ मासाहेबाची, आपल्या जिजाऊ मासाहेबाची तुम्ही जयंती साजरी करता आणि जर घरच्या जिजाऊ जर मान ठेवता येत नसेल तर त्या जिजाऊची पूजा कोणी करायला काहीच हरकत नाही. म्हणून म्हणतात महाराज की महिलांमध्ये जे आहे त्यांना समान अधिकार द्यायला हवं, कारण त्यांनी तुमच्यासाठी सगळं त्यांचं घरबार सोडून येतात आणि तुमच्यावरच त्यांचं सगळं जीवन डिपेंड असते, सगळं जीवन अवलंबून असते. म्हणतात ना, नारी जन्माची पुण्याई, सुख दुखाची नवलाई, कंठ दाटून आई जाई सासरी मी आई, एका क्षणाचे आई बाप, नारी जीवनी हा शाप, पुण्या जन्मीचे हे पाप, माफ करी कोणी नाही. म्हणून त्या नारीला जर आपण सन्मान देत नसेल ना, तुम्ही दुर्गा उत्सवाला देवीला सुद्धा किती पूजा करून त्याची काहीच फायदा होणार, कारण घरच्याची देवी घरच्या देवीला सोडायचं आणि बाहेरच्या देवीची पूजा करायचं हे कुठून शिकवलंय महाराज? विठ्ठल विठ्ठल.